ते मस्टर काढायचे आहे, ते मस्टरही निघाले. यंत्रणा 2 ते 4 दिवसात ते काम रस्त्याचं सुरू करीन. 2 किलोमीटरपर्यंत खडीकरण व मातीकाम ह्या 2 किलोमीटरपर्यंत आपलं मंजूर झालं. 40 लक्ष रुपये त्याच्यावर मंजूर आहेत. ते काम आता आपलं 100% पूर्णत्वास गेलं. दुसरा मुद्दा आपला होता की 25-26 या 24-25 आणि 25-26 या आर्थिक वर्षात ज्या लोकांना घरकुल मिळाले त्याले 5 बारास रेती, त्या संदर्भात पंचायत समितीचे कर्मचारी या ठिकाणी आले होते. त्यांना सुद्धा आपण एक गोष्ट सांगितली की ज्या लोकांचे शासन स्तरावरून नाव आले त्या यादीत किमान त्या लोकांना तरी रेती देण्याचं काम आणि पासेस देण्याचं काम 8 दिवसात करा, नाही तर अन्यथा आम्ही सर्व लोक आता एकदा पंचायत समितीत आलो तर BDO साहेबाच्या कॅबिनमध्ये बसलो तो बाहेर येणार नाही. मग आमच्यावर कोणी गुन्हे दाखल करा की पोलीस स्टेशनमध्ये न्या, आम्ही त्या गोष्टीला घाबरणार नाही. हा दुसरा मुद्दा रेतीच्या पासेस संदर्भात. आणि घरकुलचा निधी जो वाढीव निधी आला, ते हे जे हिवाळी अधिवेशन झालं, या हिवाळी अधिवेशनमध्ये रीतसर त्याची घोषणा झाली, तसं ऑनलाईन माहिती आली, पण त्याची सुरुवात जी आहे पंचायत समितीकडून, जोपर्यंत सीओचे त्याले आदेश येत नाहीत तोपर्यंत तो वाढीव निधी संदर्भात पुढची कारवाई सुरू होणार नाही असं त्यांनी आपल्याला सांगितलं. परंतु ज्या लोकांचे घरकुलचे टप्पे पडले नाहीत, RHE कडून जो होणारा विलंब आहे तो विलंब दूर व्हावा यासाठी पंचायत समितीचे अधिकारी पाटील साहेब आणि बन्सल साहेब या ठिकाणी निवेदनासाठी हजर होते. त्या लोकांना हा मुद्दा आपण सांगितला. आणि ज्या लोकांना घरकुलचे शासनाच्या मार्फत जे प्रमाणपत्र भेटले की ज्यांना शौचालयाचे 12,000 रुपये मिळाले नाहीत त्यांना ऑनलाईन अर्ज करायचा आहे, परंतु इथं आपल्याला काही ऑनलाईन समजत नाही, म्हणून आपण ग्रामपंचायतले एक भगत साहेबाच्या मार्फत विनंती केली की तुमच्या ग्रामपंचायतमध्ये कॉम्प्युटर आहे, ऑपरेटर आहे, तुम्ही लोकांचे ज्या ज्या लोकांना संडासचे पैसे भेटले, शौचालयाचे पैसे भेटले नाही, त्या त्या लोकांचे शौचालयाचे पैसे भेटण्यासाठी तुम्ही ग्रामपंचायत मार्फत तो अर्ज ऑनलाईन करा आणि ऑनलाईन अर्जाची प्रिंटची एक कॉपी संबंधित व्यक्तीला द्या, असं आपण त्या संदर्भात म्हटलं तर त्यांनी तेही 8 दिवसात कारवाई आम्ही करतो हे सांगितलं. आणि ज्या लोकांचं मे महिन्यामध्ये घरकुलचा सर्वे करण्यात आला आणि यादीत नावं आहेत आणि ज्या लोकांचे नाहीत त्या सर्व लोकांचं ग्रामसेवक साहेबांनी सांगितलं की नमुना 8चं रजिस्टर घेऊन बसतो, ज्या ज्या लोकांच्या घरी गेलो त्याची टिपमार करून त्याची यादी तयार करतो आणि ते पूर्ण यादी गावातल्या 99% लोकांचा मी सर्वे केला, कोणालाही सोडलं नाही असं त्यांचं मत आहे. आता यादी आपल्याला त्यांनी 212 लोकांची दिली, या यादीत वाढ होणार आहे, त्यासाठी त्यांनी 8 दिवसाची मुदत मागितली, कारण की त्याले ते सर्व नमुना 8 नुसार कोणाकोणाचा सर्वे केला हे पाहायचं आहे. ते सर्व वाढीव यादी आपल्याला ते देणार आहेत. आणि घरकुलच्या मस्टरधारकांना जे पैसे मिळण्यासाठी जो विलंब होत आहे, आपले सर्वांचे आधार कार्ड ची KYC झाली पाहिजे, बँकेच्या खात्याची KYC झाली पाहिजे, ते अपडेट असलं पाहिजे, म्हणजे वेळेवर आपल्याला आपले मस्टरचे पैसे भेटतील. आणि ज्याचे भेटले नसतील तर पंचायत समितीचे अधिकारी त्या ठिकाणी उपस्थित होते, त्यांना सांगितलं आपण की 8 दिवसात या लोकांचा हा मुद्दा मार्गी लावा, अन्यथा मी 8 दिवसानंतर पंचायत समितीवर त्या ठिकाणी येऊ. आणि नवीन वाढीव गावठाणमध्ये जे आपले 58 लोकांना प्लॉट भेटले त्या रस्त्याचं जे प्रकरण शासनाकडून जे मंजूर होऊन फाईल होऊन आली होती, ही फाईल जे ग्रामपंचायतनं गायब केली, ग्रामपंचायतच्या काही लोकांना काही लोकांच्या सांगण्यानुसार जे गायब केली, त्याचं प्रकरण माननीय बळीरामजी भगत साहेब यांच्या मार्फत नायब तहसीलदार कोर्टात सुरू आहे की त्या प्लॉटले रस्ता उपलब्ध करून द्या, या प्रकरणाला ते फाईल जोडण्यासाठी 8 दिवसात आम्हाला उपलब्ध करून द्या, अशी मागणी निवेदनात भगत साहेबांच्या वतीनं त्या ठिकाणी करण्यात आली.
हो, आम्ही तुमच्या ढुंगणापाशी जाऊ. तुमच्या मागचं घेता काढून.
या सगळ्या गोष्टीसाठी त्यांनी आपल्याला 8 ते 15 दिवसाचा अवधी मागितला आणि 8 ते 15 दिवसाचा अवधी आपण त्यांना दिला. 8 ते 15 दिवसात जर आपला हा मुद्दा निघाला नाही तो इथं बसलेल्या सर्व नागरिकांचे ते मुद्दे आहेत, आपण लढलो तरच आपल्याला न्याय भेटील, नाही तर तुम्हाला मी सांगितलं की आजही आपल्यापाशी 460 लोकांची यादी आहे, 300 लोकांना.